शुभेच्छा देतो. मागील तीन वर्षापासून केअरटेकर ऑफिसर म्हणून कार्यरत होते. त्यांनी नुकतंच पी आर सी एन पूर्ण केलेला आहे. आदरणीय सी ओ साहेब आणि ए ओ साहेब यांच्या हस्ते त्यांना थर्ड ऑफिसर ही रँक प्रदान होत आहे. या भारतीय सेना दलाचे आजचे जे रँक प्रदान मानकरी आहेत, शिवरुद्र नाईक साहेब, Rutuja Shinde madam, lieutenant Ganesh Chorge sir, third officer Megha Tapase madam
Jain sir, Jain sir,
आणि third officer Shweta Mane madam, आपल्या सर्वांना.
राम साहब, राम साहब,
राम साहेब.
राम साहब, राम sir.
ನಾಳೆ ಬರೋದೈತಿ.
Ram Sahab.
ಇಲ್ಲೇ ಒಳ್ಳೆ.
Jain Sahab. Jain
Jain madam.
Jain ma'am. Congratulation.
Jain madam. Mubarak.
Jain ma'am. Congratulation.
Jain madam.
Jain sir.
Okay, me colonel Nagendra Pillai, twenty two Maharashtra battalion, Satara. आज आमचं सी ए टी सी कॅम्पचा three twenty camp serial three twenty फोरमध्ये आम्ही जे लोकांचं प्रमोशन केलं आहे, आमचे पी I staff हवालदार शूद्र रुद्रा नायक, त्यांना नायब सुभेदारची पदोन्नती झाली आहे. त्याच्यापैकी आमची तीन ए एन ओ मॅडम, ते लोकांनी पण आपला सक्सेसफुल कॅम्प ट्रेनिंग, त्याला आम्ही पी आर सी एन म्हणतात, ते P R C N Gwalior Officers Training Academy Gwalior म्हणून एक एन सी सी ऑफिसरांची ट्रेनिंगची अकॅडमी आहे, तिकडे ते स- पूर्ण करून ते काल आलो होते आणि त्याच्यानंतर आज ते सेकंड लेफ्टनंट लेफ्टनंट आणि फर्स्ट ऑफिसरची रँक घेतली आहे. त्यांना हे बद्दल अनेक शुभेच्छा. और मेरा इस सब लोगों से जो आज यहाँ उपस्थित थे, उन सबको यही रहेगा, आश्वासन रहेगा कि आप लोग इस तरह की समय समय पर सातारा ज़िले में जो कार्यबद्ध लोग हैं, एन सी सी के साथ जुड़ें और एन सी सी को प्रोत्साहन दें. धन्यवाद.
अ, खूप छान वाटतंय. One one four P R C N complete करून आलेले आहे, कालच आलेले आहे. हे पंचेचाळीस दिवसांचा हा कोर्स असतो. कोर्स म्हणण्यापेक्षा हे मिलिटरीचं ट्रेनिंग असतं, जे प्रत्येक ए एन ओसाठी कंपल्सरी असतं तुम्हाला ए एन ओ होण्यासाठी. आणि हा खूप मोठा एक्सपिरियन्स असतो, तुमचा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स असतो. इथून पुढे तुम्ही देशासाठी बांधील असता. तुमचे एन सी सी कॅडेट्स यांना कार्यरत करण्यासाठी, देशसेवेसाठी प्रवृत्त करण्यासाठी तुम्ही हे सर्व केलेलं असतं. आणि हा जो कोर्स पूर्ण करून आल्यानंतर जे समाधान मिळत आहे ते खूप मोठं आहे. अ, खरं तर तिथेही सत्कार होत असतो, पण जेव्हा तुम्ही तुमच्या घरी येता, तुमच्या स्वतःच्या बटालियनमध्ये येता, तिथून होणारा हा सत्कार खूप मोठा असतो. आणि आमचा सत्कार जेव्हा आमच्या कमांडंट ऑफिसरनी केलेला आहे, त- सेना मेडल एम ए राजमन्नार सरांनी, हा आमच्यासाठी खूप मोठा मान आहे आणि तो आज आम्हाला मिळालेला आहे. याबद्दल मी माझ्या युनिटची आणि सी ओ सरांची, at the same time Adam ऑफिसर्सची खूप खूप आभारी आहे. Thank you.